HELLO MALEGAON, ये है आपकी आवाज.
बंधूंनो, आज सामाजिक बांधिलकीला समजून आपण इथे उपस्थित झालात आणि या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी मालेगाव शहरातील तृतीयपंथी सुद्धा सहभागी झाले, त्याच्याबद्दल सर्वांचे धन्यवाद आणि आभार.
एक मच्छर.
या महानगरपालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
महानगरपालिकेचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
मच्छर हटाव, मच्छर हटाव, मच्छर हटाव. पार्किंग व्यवस्था, पार्किंग व्यवस्था, पार्किंग व्यवस्था. मला असं वाटतं कमिशनर साहेब बोलतात फार सुंदर, पण काम सुंदर दिसत नाही. तर बोलीप्रमाणे बोले तैसा चाले, तसं कमिशनर साहेबांनी करावं. मन मी आता म्हणून दाखवली, मक्खन पे नकीर खींचने वाले कमिश्नर जरा नीचे आके जमीन पे देख ले, हो सके तो एक पत्थर पे नकीर भी खींच दे और हो सके तो मालेगाव के मच्छर हटा.
ऊंची दुकान, फीका पकवान, खद्दर की लंगोटी, चांदी का पिगदान, सौ में से अस्सी बेईमान, फिर भी मेरा देश महान.
आमचं म्हणणं असं राहील का या मालेगाव शहरात पार्किंग व्यवस्था करा, साफसफाई करा. रमजान महिना आहे आणि असाफसफाई असल्यामुळे किंवा कोणी एखादा पेशंट दवाखान्यात प्रकृती बिघडल्यामुळे जर अशांतता निर्माण झाली तर त्याला महानगरपालिका जबाबदार आहे. डास आणि प्रत्येक नागरिक त्रस्त झालेला आहे. म्हणून आम्ही परत कळकळीने विनंती नाही करत किंवा दमबाजी करत नाही. आम्ही आमच्या हक्कासाठी, आमच्या मूलभूत अधिकारासाठी आपल्याला आवर्जून सांगतो का आपण ही समस्या सोडवा, अन्यथा याचे परिणाम मालेगाव शहरात तुम्हाला दिसायला येतील.
एक मच्छर जीवाला धोका. मच्छर हटाव, मालेगाव बचाव. मच्छर हटाव, मालेगाव बचाव. मच्छर हटाव, मालेगाव बचाव.
हमारे चुने हुए कुत्ते हमें ही काटते हैं, हमारी ही बोटी आपस में बांटते हैं. अमानुष गंध से भरी इनकी आवाज से नंगे रास्ते कांपते हैं. कल पैदा हुए बच्चे एक सांस लेते हुए हाँफते हैं.
आमचं ऐकत नाही, पण त्यांचं तरी ऐकून घ्या. ते गोरगरिबांसाठी आलेले, त्यांना काही राजकारण करायचं नाही. आम्ही तर राजकारणी नाही, पण ते सुद्धा एक समाजाचे घटक आहेत. त्यांची कळकळ, त्यांची तळमळ काय तुम्ही बघितली असेल, जर परत तुम्हाला पाहायची असेल तर मी दाखवून देऊ का, अशी इच्छा असेल तर परत एक वेळ घोषणा देतील. मच्छर हटाव, मच्छर हटाव, मच्छर हटाव, अरे मच्छर हटो, मच्छर हटो.
मालेगाव महानगरपालिकेच्या गलथान कारभारामुळे मालेगाव शहरात मोठ्या प्रमाणावर डासांचा प्रादुर्भाव नागरिकांना सहन करावा लागत आहे. या डासांच्या चावण्यामुळे मोठ्या प्रमाणावर शहरात मलेरियाची, हिवतापाची साथ चालू आहे. त्याचबरोबर या डासांच्या प्रादुर्भावामुळे मालेगाव शहरातल्या नागरिकांचं आरोग्य प्रचंड प्रमाणात धोक्यात आलेलं आहे. मालेगाव शहरातील नागरिकांचं आरोग्य धोक्यात आल्यामुळे आज रामदास काकांच्या नेतृत्वाखाली सार्वजनिक नगरी सुविधा समितीच्या व मालेगाव शहरातील तमाम सर्व सामाजिक संघटनांच्या वतीने मालेगाव महानगरपालिकेवर या ठिकाणी प्रतिकात्मक डासाचा दहन करण्यासाठी आपल्या विशेष बांधवांच्या उपस्थितीत हा मोर्चा या ठिकाणी आपण आणलेला आहे.
मालेगाव शहर में.
मालेगाव शहरात एकवीस फवारणीचे ट्रॅक्टर मालेगाव महानगरपालिकेने कोविड काळात खरेदी केले. त्याचबरोबर मालेगाव महानगरपालिकेकडे घरोघर सॅनिटायझेशन करण्यासाठी, औषध फवारणी करण्यासाठी पाठीवरच्या पंपाचे जवळजवळ चाळीस पन्नास बांधव कामगार काम करतात. असं असताना देखील मालेगाव शहरामध्ये डासांचा प्रादुर्भाव कमी व्हायला तयार नाही. अतिशय गंभीर आहे. दरवर्षी स्वच्छतेवर पस्तीस चाळीस कोटी रुपयाचा खर्च होतो, तरी देखील मालेगाव स्वच्छ होत नाही. मग या कचऱ्यावर नेमका मलईदा खाता कोण, हा प्रश्न मालेगावच्या जनतेला पडलेला आहे. प्रशासन राजकीय दबावात राजकीय सिंडिकेटला आर्थिक मदत मिळावी म्हणून अतिशय महागडे असे कचऱ्याचे ठेके देते आणि त्याचा परिणाम म्हणून मालेगाव शहरामध्ये डासांची आणि माशांची उत्पत्ती वाढून नागरिकांचा आरोग्य धोक्यात येत आहे. सर्व सामाजिक संघटनांनी मोसम पुलावर एकत्र येऊन कचरा संकलन ठेक्याला विरोध केला, परंतु ही मालेगाव महानगरपालिका हा कचरा ठेका देण्यासाठी अट्टहास करत आहे आणि या अट्टहासातून मालेगाव महानगरपालिकेचं पाच वर्षासाठी कमीत कमी पन्नास कोटीचं नुकसान करू पाहत आहे. औषध फवारणीसाठी दिग्विजय संस्थेला जो ठेका दिला होता त्या संस्थेने मालेगाव शहरातील औषध फवारणीचे वीस ट्रॅक्टर भंगार करून मालेगाव महानगरपालिकेच्या ताब्यात दिले. त्याबद्दल त्या संस्थेवर फौजदारी गुन्हा का दाखल झाला नाही, हा मालेगावकरांचा सवाल आहे.
मालेगाव शहराची आरोग्य व्यवस्था धोक्यात आणणाऱ्या आणि ह्या दिग्विजय मजूर संस्था ही ब्लॅक लिस्टेड असताना तत्कालीन आयुक्त धायगुडे मॅडमनी यावर कारवाई केलेली असताना या संस्थेला ठेका का दिला गेला? असा ठेका देणाऱ्यावर ह्या महापालिकेचे आयुक्त कारवाई करतील का? हा मालेगावच्या जनतेचा प्रश्न आहे. मालेगाव शहरात करोडो रुपयाची औषध सामग्री स्वच्छतेच्या नावावर खरेदी केली जाते. अशी औषध सामग्री खरेदी केली असताना या औषधाची फवारणी होत असताना नेमकं औषध फवारलं जातं का पाणी फवारलं जातं हा प्रश्न मालेगावच्या जनतेला पडलेला आहे. कारण मी ज्या ज्या ठिकाणी औषध फवारणीचा अनुभव बघितला त्या ठिकाणी एक तासापेक्षा जास्त वेळ डास दूर राहत नाही. म्हणजे हे औषध निकृष्ट दर्जाची एक्सपायर डेटेडची औषधं वापरली जातात का हा प्रश्न मालेगावच्या जनतेच्या मनामध्ये आहे. नेमकं मालेगाव महानगरपालिका औषध खरेदी करते कुठून हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. भरात ते ट्रॅक्टर घेऊन फिरते, नेमक्या त्या ट्रॅक्टरांमधून औषध फवारलं जातं का पाणी फवारलं जातं हा प्रश्न आम्हाला पडलेला आहे. महानगरपालिकेला प्रतिकात्मक डासाचं दहन करून आम्ही इशारा देऊ इच्छितो की येणाऱ्या काळात मालेगाव महानगरपालिकेने जर प्रभावी उपाययोजना स्वच्छतेच्या बाबतीत केल्या नाही, स्वच्छता आउटसोर्सिंगचे हे जे काळे धंदे आहेत, हे भ्रष्टाचाराचे अड्डे आहेत, हे बंद जर नाही केले तर मालेगाव महानगरपालिकेशी असहकार स्वीकारला जाईल. शहरातले नागरिक टॅक्स द्यायला मागे हात करतील आणि त्यावेळेस मालेगाव महानगरपालिकेचे आर्थिक कोंडी होईल आणि ऑटोमॅटिक आपल्याला जाग येईल हे आम्हाला माहिती आहे. आम्ही शहराच्या नागरिकांच्या वतीने आपल्याला आव्हान करू इच्छितो. या ठिकाणी आमचे विशेष बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांच्या वतीने आपल्याला आव्हान करू इच्छितो की आता तरी जागे व्हा.
एक मच्छर,
पालिकाचं करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
मच्छर हटाव, मच्छर हटाव, मच्छर हटाव,
मालेगाव बचाव, मालेगाव बचाव, मालेगाव बचाव.
एक मच्छर.
घनकचरा उचलण्याचा ठेका असेल, ज्याच्यामध्ये म्हणजे त्याचं मोजमाप निखिल दादा ट्रॅक्टरमध्ये किती वजन आहे, अक्षरशः दगडमध्ये भरलेले आढळले आम्हाला. ज्यांच्या हाताला काम नाही, बेकार आहेत, अशा तरुणांना, मालेगावच्या तरुणांना जर आपण महानगरपालिकेने जर हे कचरा वगैरे ठेका न देता हे उचलण्याचं काम जर महानगरपालिकेने केलं तर पैसे सुद्धा वाचतील आणि कामाची प्रत सुद्धा सुधारेल, काम सुद्धा चांगल्या पद्धतीने होईल. फवारणीच्या संदर्भामध्ये दादा बोलले, ते औषध जे मारलं जातं नेमकं हेच कळत नाही, ते डास कमी होतात का डास मच्छर वाढतात, त्याचा काडीचा उपयोग होत नाही. फक्त लोकांच्या डोळ्यामध्ये माती टाकण्याचं काम हे महानगरपालिका प्रशासन करत आहे. आणि याचा उद्रेक म्हणून जर याच्यावर त्वरित अंमलबजावणी आणि योग्य कारवाई केली नाही तर आम्ही निश्चितपणाने असहकार आंदोलन करू. घरपट्टी, नळपट्टी जे जे काय असेल ते सगळे टॅक्सेस, कुठलाही टॅक्स हा मालेगावकर नागरिक भरणार नाही, याची या मोर्चाच्या निमित्ताने आपण दखल घ्यावी.
देहातीची कोरी भक्तीचाच ठेवा, देहातीची कोरी भक्तीचाच ठेवा, उघडदार देवा आता उघडदार देवा, उघडदार देवा आता उघडदार देवा.
मालेगाव शहरात अस्वच्छता, अनियमित अशी स्वच्छता असते. रमजान सारखा सण असून सुद्धा जागोजागी कचऱ्याचे ढीग लागलेले आहे. त्या अस्वच्छतेमुळे मालेगावकरांचं आरोग्य धोक्यात येऊन एक डास उत्पादक केंद्र या मालेगाव शहरात तयार झालेले आहे. त्या डास उत्पादक केंद्रामधून जितकी लोकसंख्या नाही मालेगावची त्याच्या दहा पट डास तयार होतात. रात्री झोपू देत नाही, दिवसा जेवण करू देत नाही. बंधूंना गुड नाईट लावा किंवा कंबल लावा, काहीच फरक पडत नाही. डास जेवणातही पडतात, डास डोक्यावरही बसतात, डास कुठे कुठे बसतात त्याचं वर्णन करणं अयोग्य राहील. पण मी म्हणतो कमिशनरला इथे डास चावत नाही. एक बंदा रमजान के अंदर हाथ जोड़ के कमिश्नर को बोलता था, कमिश्नर साहेब इस मालेगांव से मच्छर हटाओ, बेहद दुख है, बेहद परेशानी है, हमको रात को नींद नहीं आती और कम से कम ये रमजान के वास्ते तुम कुछ प्रोटोकॉल बनाओ. वो हाथ जोड़ के विनंती कर रहा था, मगर इनको उसका कोई एहसास नहीं. मालेगांव शहर में सब विषय के ऊपर होता, मगर सबसे ज्यादा अगर बातचीत होती और तहकीकात होती तो कॉर्पोरेशन के ऊपर. सिर्फ बड़ी बड़ी बातें, तुम बको हमको इतबार है, इधर सुनते और इधर भूल जाते.
एक मच्छर एक मच्छर कमिश्नर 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 कमिश्नर
जीवाला धोका, जीवाला धोका, हाय हाय, भाग गया, आया शिवाजी, भाग गया,
एक मच्छर.
कमिश्नर कमिश्नर.
भाग गया, आया शिवाजी.
HELLO.